विनंती आहे की आज आम्ही सर्वजण जे पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे आम्ही अगोदर तुम्ही सुद्धा आमची तपासणी करायला पाहिजे की आम्ही शुद्धीवर पत्रकार परिषद घ्यायला लागलो. सगळ्यात महत्त्वाचा भाग हे आहे की शुद्धीवर घेतलेल्या परिषदेला, पत्रकार परिषदेला महत्त्व असते. बेशुद्ध अवस्थेमध्ये बोलण्याला काय अर्थ नसते. दुसरी गोष्ट, आजपर्यंत आम्ही बी पुजारी मंडळाचा अध्यक्ष ह्या नात्यानं ड्रग्ज प्रकरणामध्ये आम्ही जो उठाव केला तो तुळजापूरची पुढची पिढी बर्बाद होऊ नये ह्याच्यासाठी आम्ही कुठेही राजकारण आणलेलं नव्हतं. तुळजापुरात ही कीड आपल्याला संपवायची आहे ह्या भावनेतून आम्ही हे प्रकरण उचललं, जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या कानी घातलं की हे अति व्हायला लागले, मुंबईचं लोन आपल्या तुळजापुरात तीर्थक्षेत्रात पोचलंय, हे संपलं पाहिजे. पालकमंत्र्याने आम्हाला सांगितले की जे जे कोणी ह्या भूमिकेला तुमच्या सोबत आहेत त्यांना सोबत घ्या, मी SP साहेबांना, DYSP साहेबांना बोलवून मिटिंग घेतो. मग त्या पद्धतीनं मंदिरामध्ये मिटिंग झाली आणि पालकमंत्र्यांनी 72 तासाची मुदत पोलिसांना दिल्यानंतर जे चक्र हालायला सुरुवात झाली, त्याच्यानंतर एक एक आरोपी ह्याच्यात येत गेले, वाढत गेले. ह्याच्यामध्ये आम्ही सुरुवातीचीच आमची भूमिका काय होती की आपलं स्वतःचं पोरगं जरी ह्याच्यात असेल तर आपल्याला त्याला बी आपल्याला ह्या व्यसनातून बाहेर काढायचंय, प्रामाणिक प्रयत्न करायचा आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा आणि खासदार सुद्धा त्यांचं मला विशेष कौतुक करायचंय, कारण त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला, कुणाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला नाही त्यांनी. आणि या ठिकाणी काल परवा जी पत्रकार परिषद झाली त्याच्यामध्ये आम्ही बदनाम करायला लागलोय, आमचा हेतूवर संशय त्यांनी निर्माण केलाय. त्यांच्या बुद्धीप्रमाणेच त्यांची उंची बी देवाने त्यांना दिलेली आहे, त्यांच्या बुद्धीची किव ते. आज 3.5 शक्तिपीठापैकी प्रमुख शक्तिपीठ असलेले हे तीर्थक्षेत्र आहे, हे बर्बाद करण्याचं काम कोण करायला लागले? तुळजापुरातले सगळ्या मोठ्या मोठ्या वास्तू असत्याल, ठेके असत्याल, आपल्या घरानेच घेतलेले आहेत. मंदिरामध्ये सुद्धा मंदिराच्या जमिनी तुम्हाला तुमच्या भावाला कशाला दिलेल्या आहेत? सेवा करण्यासाठी, भक्तांच्या सेवा करण्यासाठी दिलेल्या आहेत. तुम्ही करता का ती? करत नाहीत. सकाळी चरण तीर्थाला दररोज 100-100 किलो, 5-5 किलो, 10-10 किलो सोनं. आज 2002 पासून आतापर्यंत तुमचा भाऊ चरण तीर्थामध्ये किती सोनं आणलं सांगितलं का कधी तुम्ही? आम्ही पाठीशीच घातले की असे प्रकार तुमचे गैरप्रकार. आता ह्याच्यात सुद्धा तुम्ही ड्रग्जचं सुद्धा माझ्या पोराचं नाव घेऊन बदनामी करायला लागले किंवा माझ्या पुतण्याचं नाव घेतलं, घेऊ द्या ना, जेणे कोणी घेतलंय का त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. ही माझी पहिली बी भूमिका होती ना, आता सुद्धा आहे. आता माझं त्याला त्या विजू गंगण्याला चॅलेंज आहे की मी माझ्या पोराला तू सांगल त्या ठिकाणी, तू सांगल त्या दवाखान्यात माझ्या बी पोराची करायची मेडिकल टेस्ट आणि तुझी बी करायची. तुझ्यात दम असेल तर दूध का दूध पाणी का पाणी करशील. कसं आहे, आम्ही आतापर्यंत आता SP साहेबाला सुद्धा आम्हाला नोटिसा काढल्यात सर्वांना. आम्ही त्याच्यामध्ये फक्त एकच आमची मागणी होती की तुळजापुरातून हे ड्रग्ज संपलं पाहिजे, ही भूमिका घेऊन आम्ही आमचे जबाब नोंदवलेत. ना की पिटू गंगण्याची बायको त्याच्यात आहे, त्या विजू गंगण्याची बायको आहे किंवा विजू गंगणे आहे, पिटू गंगणे आहे, आम्हाला नाव घ्यायचं नाही कुणाचं. त्याच्यात ते आरोपी आहेत का नाही आहेत ते पोलीस तपासामध्ये काय व्हायचे ते होईल. पण आम्ही नावं घेऊन कोणाचे बदनाम केले नव्हते. पण तुम्ही सांगितले की तुमच्यावर संस्कार काय आहेत ते दाखवून दिलेत. आमचे संस्कार सांगायचे म्हणले तर माझी मुलगी जे मुलीला शिक्षणामध्ये एवढा खर्च बाहेर कोण करत नाही, आम्ही लाखो रुपये खर्च करून माझ्या मुलीला मी परदेशातून डॉक्टर केले. माझं पोरग वकील आहे, पुतणी डॉक्टर आहे, पुतण्या माझा MD झालाय, MD drugs घेत नाही, MD झालाय ती शिक्षणात. ही महत्वाचं आहे. तुमच्या खानदानात काय केलंय तुम्ही आम्हाला सांगायची गरज नाही. तुमच्या घरात संस्कार कसले आहेत ती बघितल्यात गावानं. आम्ही नगरपालिकेत बघत सुद्धा ना आम्ही फिरकून, आणि आम्हाला भविष्यात सुद्धा कुठल्या पदाची अपेक्षा नाही. आम्हाला वाटतंय कुणीतरी चांगलं काम करत असेल तर गावात त्याच्या पाठीशी राहण्याची आमची वृत्ती आहे. पुजारी मंडळानं जर मंदिराची आणि पुजारीची बदनामी होत असेल तर तिथं पुजारी मंडळाने भूमिका नाही मांडायची का तुम्ही मांडायची? तुमच्या बापाने विकत घेतलंय का गाव आणि मंदिर? मोठ्यानं बोलायला सगळ्यालाच येते की आम्हाला बी येते, पण नशेत बोलत ना आम्ही, शुद्धीवर बोलतो. आमच्या बापाचे संस्कार आहेत आम्हाला. बापाला अजून बी आमच्या जय भारत म्हणून लोक अजून बी ओळखतात. सुपारीचं कांडका अजून आयुष्यात आम्ही सुद्धा खाल्लेलं नाही. आम्ही कधीही बेशुद्ध अवस्थेत नशा करून बोलत नाही. अजून तरी कमीत कमी सुधारणा झाली म्हणून साक्षात्कार झाला म्हणून सांगणारे झाली तर आई अंबाबाईने त्यांना बुद्धी घालावी. आता मला राणा दादाला या ठिकाणी या पत्रकार परिषदेतून आम्हाला, आता मी महायुतीचा सुद्धा घटक असलो तरी सुद्धा पुजारी मंडळाचा अध्यक्ष आहे आणि तुळजापूरचा एक नागरिक म्हणून राणा दादांनी काही प्रश्नाचे आमच्या उत्तर द्यावेत. काल जे परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये जे विजू गंगणेंनी सांगितले की छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार देवीला दिली का देवीनं छत्रपतीला भवानी तलवार दिली, ही सुद्धा त्याच्या बोलण्यामध्ये त्याला नशेमध्ये काहीच कळालं नाही. त्यांनी बोलण्यातून असं सांगितलं की शिवाजी महाराजांना भवानी तलवार दिली. अरे तू काय बोलायला लागला? अरे की जरा तू अगोदर अभ्यास कर. नावाच्या पुढे सर लिहिणं म्हणजे सर होत नसतंय. सर होण्यासाठी शिक्षण घ्यावं लागतंय. तेवढं शिक्षण तू घेतलाच का?
ते अगोदर बघ, तू अगोदर शिक्षण घे. आमचं MA झालेलं आहे आणि इतिहासातून झालेलं आहे. तू अगोदर अध्यात्म ही ती शिक, तू शिक अगोदर. अंबाबाईने जर शिवाजी महाराजाला भवानी तलवार दिली का नाही दिला हा विषय वेगळा जरी असला तरी आई अंबाबाईच्या आशीर्वादाशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्माण केलेलं नाही. कुठलेही छत्रपती शिवाजी महाराज कुठल्याही मोहिमेला जात असतील किंवा अवघड प्रसंगाला तोंड देत असतील तर छत्रपती शिवाजी महाराज देवीचा कौल घेत होते. कौल सकारात्मक आला तर ती मोहीम राबवायचे आणि आईचा आशीर्वाद असल्याशिवाय स्वराज्य निर्माण होऊ शकलेलं नाही. तुला काय कळणार ते दारूच्या नशेमध्ये? तू नशा पाणी अगोदर बंद कर. गावाला जी सवय लागल्या आणि जर राणादादाने जर ह्यांना 2-3 वर्षापासून ह्यांना सुधारायचा प्रयत्न करत असतील तर 2-3 वर्षापूर्वी जर ह्यांना जर पोलिसांच्या ताब्यात दिलं असतं तर तुळजापुरातले 5-50 पोरं जी मेले ती मेले नसते आणि 1000-2000 जे तरुण ह्याच्यात भरकटला गेला नसता. तुम्हाला जर खरंच कळवळा असता गावचा तर आम्ही जे आंदोलन केले, निवेदन दिले, तुम्ही बी करायचे होते ना, का केले नाहीत तुम्ही? तुम्ही आतापर्यंत कसलाच प्रयत्न केला नाही. आज ज्या कारवाई व्हायला लागल्या त्या आम्ही सर्वांनी मिळून हे जे तुळजापूरची बदनामी थांबवण्याचं आणि हे ड्रग्ज संपवायचा विडा घेतला, त्याच्यानंतर हे प्रशासन जागा झाल्यावर तुम्हाला जाग आली. बरं, जाग आली तर आली, पण तुम्ही सोबत सगळ्या बरोबर चला ना. आम्ही काय तुम्हाला नाही म्हणतो का? आमच्या सोबत या की, तुमच्या सोबत आम्ही बी आहोत. शेवटी तुमचा हेतू प्रामाणिक पाहिजे, ती तुमचा हेतू प्रामाणिक नाही. आज बी राणादादाने त्यांच्या भारतीय जनता पक्षानं त्यांचे राजीनामे घ्यायला पाहिजे. आरोपी जर ज्या ह्या गंभीर प्रकरणामध्ये असेल तर भाजपमधून हकलपट्टी का केली नाही? इथं पक्षाचं राजकारण आम्हाला करायचं नाही. महायुतीमध्ये आमचा जरी पक्ष असला तरी गाव अगोदर आमचा आहे, अंबाबाई आमची आहे. अगोदर गाव आणि त्याच्यानंतर राजकारण पक्ष. ही भूमिका आम्ही प्रामाणिक भूमिका घेऊन आम्ही ही लढा उभारला. राणादादांना आता जी 104 फुटाची का 108 फुटाची जी भवानी तलवार देईल जी मूर्ती करणार आहेत, मग आता त्यांनी विचारावं विजू गंगणेला की ही बाबा भवानी तलवार दिली का नाही देवीनं, त्यांना मान्य आहे का? आता करोडो रुपये राणादादा खर्च करायला लागलेत, मग राणादादाने ठरवावं की विजू गंगणे खरं बोलतोय का राणादादा खरं बोलतेत, आणि त्याच्यानंतर ही करोडो रुपये खर्च करा. मग विजू गंगणे आता फाशी घेणार का? मग राणादादा जर म्हणले ही भवानी तलवार देवी द्यायला लागली खरं आहे ही, तर विजू गंगणेनं मग फाशी घ्यावी का? फाशी बिशी घेऊ नको, गावातलं फक्त ड्रग्ज तेवढं संपव आणि प्रामाणिक संपव, ही आमची भोपे पुजारी मंडळाची मागणी आहे. आणि आता याच्यानंतर तुम्हाला काय जी विचारायचं असेल तर तुम्ही प्रश्न विचारू शकता.
सांगा तुम्ही.
आज 14 एप्रिल महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती. प्रथमतः या महामानवाला विनम्र अभिवादन आणि आपल्या सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. परवा दिवशी पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आमची नावं घेऊन आरोप केले. आज आपणास सांगू इच्छितो की तुळजापूर शहरामध्ये आज जे भीतीचं वातावरण आहे हे कुणामुळं आणि कशामुळं आहे हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. त्यांनी त्या दिवशी आरोप केले की आम्ही कुठंतरी आईस्क्रीम खाल्लं. आज तुम्हाला सांगू इच्छितो की 25 वर्षाखाली जाणता राजा युवा मंचाची स्थापना मी आणि माझा मित्र पिटू गंगणे या दोघांनी स्थापना केलेली आहे. ठीक आहे. अनावधानानं मी ओरिसामधून येत होतो. मी ट्रेनमधून सोलापूरला उतरला असताना मला न्यायला माझे मित्र प्रवीण कदम आणि राहुल शिंदे आले होते. संध्याकाळी 12:30 टाईम होता. आल्यानंतर आमच्यात विषय झाला की आपण आईस्क्रीम खायला सोलापूरला जाऊ. मी आईस्क्रीम खायला सोलापूरला गेलो आणि तिथं आम्ही आईस्क्रीम घेतलं. नुकतंच आम्हाला बघून तो गाडीतून आला आणि त्यानं आईस्क्रीमची मागणी केली. ह्यात काय गुन्हा आहे? ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांनी असा आरोप केला की कुणाला नगराध्यक्षाचे नगरसेवकाचे स्वप्न पडायले. बरं झालं तुमच्या तोंडून झालं, जनता ठरवेल ना कुणाला काय करायचंय कुणाला काय नाही, तुम्ही सांगण्याची गरज नाही. आणि ते माझ्या मित्राचे लहान बंधू आहेत आणि ते लहानच आहेत आणि त्यांच्याजवळ जे बसलेले होते आजूबाजूला जे माजी नगराध्यक्ष, जे नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष, तालुका युवा अध्यक्ष, हे सर्वजण त्यांच्या तोंडाकडे बघत होते की ते काय बोलत आहे. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केलेला आहे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केल्यामुळे त्यांचा जाहीर निषेध आणि त्यांच्या तोंडून अनावधानाने किंवा त्यांनी जे काय बोलले किंवा ज्या भाषेत बोलले किंवा ज्या त्यांची बॉडी लँग्वेज होती त्याच्यावरूनच कळतात की ते काय बोलतात किंवा ते लोकशाहीमध्ये राहण्यास योग्य आहेत का. तसेच त्यांनी एक अजून एक वापर केला की यांना उतावीपणा झाला महाविकास आघाडीला, सत्तेमध्ये कधी येऊ आणि ही टेंडर आम्ही कधी घेऊ. म्हणजे या 15 वर्षात तुम्ही सत्तेमध्ये आल्यावर तुम्ही सगळे टेंडर घेऊन यात घोळ घालून तुम्ही पैसे कमवलेत का?
हे मला या अनुषंगाने सांगायचं आहे. आणि आज ज्यांनी पत्रकार परिषद घेतली आहे आणि ज्याच्या नावावर ते ओरडत होते की बाबा याचं नाव घेऊन तुम्ही ओरडता, अहो तो आरोपीच्या लिस्टमध्ये आहे. आज विनोद पिटू गंगणे हा आरोपीच्या लिस्टमध्ये आहे. भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी आहेत चंद्रकांत बापूकने, शरद जमदाडे, पिंटू मुळे हे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्यावर आरोपी म्हणून त्यांना आरोपपत्र दाखल केले आहे त्यांच्यावर. तर आम्ही त्यांचं नाव घेणं काय चुकीचं आहे? आणि कोर्ट ठरवेल ना. आणि तुम्ही सांगताय की अजून सर्वात महत्त्वाचं, त्यांनी त्या दिवशी सांगितलं की मंगळवारी चार्जशीट दाखल होणार आहे आणि ज्यांनी पत्रकार परिषद घेतली ते ह्या ड्रग्ज प्रकरणामधले त्यांना नोटीस आलेली आहे, त्यांना ड्रग्ज प्रकरणामध्ये नोटीस आलेली आहे आणि त्या नोटीसला त्यांना चौकशीला बोलवलं होतं आणि ते स्वतः उघडपणे तुम्हाला पत्रकार परिषदेमध्ये सांगतात की मंगळवारी चार्जशीट दाखल होणार आहेत. मग आम्ही पोलीस यंत्रणेवर, त्यांच्या तपासावर आम्ही साशंकता घेणं गरजेचं आहे का नाही? म्हणून प्रामुख्याने आम्ही तुम्हाला एवढंच विनंती करतोय की प्रसार माध्यमांनी आणि आपल्या पत्रकाराला एका त्यांनी अर्वाच्य भाषेत एका पत्रकाराला उघडं करून मारतो किंवा त्याला बघण्याचे काही आहे आम्ही बघतो, त्यामुळे आता आपण पत्रकार बंधूनही त्याचा निषेध नोंदवणं गरजेचं आहे. एका निर्भीड पत्रकाराला असं बोलणं हे सुद्धा चुकीचं आहे. आता ऋषीभाई बोलतो.
नमस्कार पत्रकार मित्रांनो आणि विविध पक्षाच्या जमलेल्या तरुण मित्रांनो, सर्वप्रथम मी काल जी भारतीय जनता पार्टीचे स्वतःला इथले मोठे कार्यकर्ते समजणारे विजय गंगणे यांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये तुळजाभवानी मंदिर आणि रायरेश्वर मंदिर याबद्दल जे चुकीचं वक्तव्य केलं आणि एका ज्येष्ठ पत्रकाराला, जाणकार पत्रकाराला बद्दल वाईट बोलले, त्याच्याबद्दल मी शेतकरी कामगार पक्षातर्फे आणि उत्तम अमृतराव तर्फे जाहीर निषेध करतो. काल जे गंगणे हे जी बोलले आपल्यासमोर, बोलताना ते जे काय पद्धतीनं बोलत होते, त्यांच्या शारीरिक ॲक्शन जी होत्या, उठ बस करत होते, त्यामुळे असं वाटत होतं की ती ड्रग्सची नशा घेऊन नशा करूनच बोलत आहेत असं बऱ्याच जणांचा समज आणि आमचा तर झालेलाच आहे. त्याचबरोबर त्यांनी एक दोन तीन गोष्टी कबूल केल्यात. आमचा एक त्यांना प्रश्न आहे आपल्या मार्फत की तुळजापूरमध्ये ड्रग्स मिळतंय का नाही हे त्यांनी सर्वप्रथम सांगायला पाहिजे होतं, आणि मिळतंय तर प्रथम कुणी आणलंय?
त्यांनी कबूल केले की त्यांच्याच भावाला सुरुवातीला ड्रग्सचं व्यसन लागलं आणि ड्रग्सचं व्यसन करत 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 आमचा असा आरोप आहे त्यांच्यावर की त्यांच्या मार्फतच तुळजापूर शहरामध्ये आलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी तुळजापूरचं, त्यांनी जे म्हणले की आम्हाला तुळजापूरची काळजी आहे, तुम्हाला काळजी आहे का वगैरे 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 काय काय, जसं काय त्यांनी अगदी तुळजापूरचं पालकत्व स्वीकारल्यासारखं अतिशय मोठ्या गोष्टी बोलल्यात, इतक्या मोठ्या गोष्टी बोलल्यात, पण त्यांची लायकी काय ती त्यांच्या उंचीप्रमाणेच कळते आपल्याला. त्यांची जेवढी उंची आहे तेवढीच त्यांची लायकी आहे. मित्रांनो, तुळजापूर शहरामध्ये तरुण पिढीला तर त्या ग्रुपने शहरातल्या तरुण पिढीला, अगदी तरुण 17-18 वर्षाच्या आतील मुलांना सुद्धा ड्रग्सच्या व्यसनाच्या अधीन लावले आणि ड्रग्स विक्री करण्यापर्यंत सुद्धा त्यांचं रॅकेट आहे. त्याचबरोबर शहरामध्ये त्यांनी म्हणतात की सत्ता बदलायचं आहे, कुणाला नगराध्यक्ष व्हायचं आहे, कुणाला नगरसेवक व्हायचं आहे आणि त्यांना इथले गुत्ते घ्यायचे आहेत नगरपालिकेचे. ह्यातून ते स्वतः इतके उघडे पडलेत की ह्यांनी जी काही 10-15 वर्ष इथं तुळजापुरात सत्ता घेतलेली आहे, तो त्याचप्रमाणे त्यांनी गुत्तेदारी स्वतःच्या घरात, स्वतःच्या मित्रांना आणि स्वतःच्या नातेवाईकांना दिलेलं आहे असं जाणवत आहे. आणि त्यामार्फतच त्यांनी भरपूर माया कमवलेली आहे, भरपूर पैसा कमवलेली आहे. लक्षात घ्या मित्रांनो, तो जो व्यक्ती आज एवढा बोलतोय, अगदी खासदारांच्या बापापर्यंत गेला, कैलासदादांना एंट्री फीस भरता आली नाही, हा व्यक्ती बोलतोय. ह्यांनी स्वतःची जर अभ्यास केला, तेच एक 15 वर्षापूर्वी त्यांची काय परिस्थिती होती हे जर त्याने अभ्यास केला असता तर खरंच तो बोलला नसता. पण ती न अभ्यास करणारे लोक, कुठलीही जबाबदारी स्वीकारणारे लोक नाही आहेत. त्यांच्या अंगात पैशाची, दारूची आणि ड्रग्सची, त्याचबरोबर सत्तेची नशा चाललेली आहे. त्या कालच्या मुलाखतीमध्ये असं जाणवतंय की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या अंगात शिरल्या आणि त्या नशेद्वारेच हे बोललेले आहेत. तर मी परत एकदा शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आणि उत्तम शंकर अमृतरावच्या वतीनं त्या पत्रकार परिषदेमध्ये हजर असणाऱ्या गंगणेच्या बरोबर असणारे जी काही लोक होते ते काही गपचूप बघत होते, त्यांच्या चुकीच्या वक्तव्याला पाठिंबा दिला, गपचूप पाठिंबा होता, नंतर सर्वांचा मी जाहीर निषेध करतो, कारण त्यांनी अतिशय चुकीचं बोललेलं आहे, त्यात काडीचंही तथ्य नाही. त्याच्यामुळं परत परत एकदा मी त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि कृपया त्यांनी ह्याच्या पुढे जर पत्रकार परिषद घ्यायची असेल तर अभ्यास करून बसावं. स्वतःला अभ्यास करता येत नसेल तर एखादा PA नेमावा त्यांनी, किंवा मला सांग व्यवस्थित मार्गदर्शन, मी काय बोलू अगर काय नाही. स्वतःला एवढं मोठं समजू नका, तुम्ही मोठे नाहीत, नव्हतात आणि होणारही नाहीत. तुमचं खुजेपणा या कालच्या पत्रकार परिषदेतून दिसलेला आहे. अगदी एडेवाकडे जसं काय अंगात आल्यासारखाच नाचत होता तो मनुष्य. मला तर वाटायला लागलं होतं देवीच त्यांच्या अंगात शिरली काय की उठत काय होता, बसत काय होता. तर ह्यातून काय होतंय माहिती आहे का मित्रांनो, तुळजापूर विषयी अगोदरच थोडीशी बदनामी झालेली आहे. आम्ही ती बदनामी दूर करण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीचे लोक एकत्रित प्रयत्न करतोय, पण हे लोक अशा प्रकारची मुलाखत देऊन स्वतःचं पितळ उघडं पाडत आहेत आणि अख्ख्या महाराष्ट्राबरोबर यांनी तुळजापूरमध्ये किती नालायक लोक राहतात किंवा आमचे किती नालायक लोकांच्या हातात सत्ता आहे आज, हे त्यांनी स्वतः उघडं करून दिलेलं आहे. ते खुजे झालेले आहेत, त्यांनी स्वतःच पितळ उघडं पाडलेलं आहे. त्याबद्दल परत एकदा अजून एकदा त्यांचा जाहीर निषेध करतो आणि मी इथेच थांबतो.
नमस्कार. परवा जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये उद्देश त्यांचा काय होता हे देणं मला माहीत नाही, पण तुळजापूर शहराच्या वतीने आम्ही हा ड्रग्ज प्रकरण आहे हे बंद करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही कुठलाही पक्ष न करता करता तुळजापूर वासी म्हणून आम्ही ते आंदोलन हातात घेतलं. त्या अनुषंगाने काल परवा पत्रकार परिषदेमध्ये विषय घेतला संस्कृत संसार या अनुषंगाने. तर या विषयावर बोलायचं परत खासदारांनी काय केलं हे विषय घेतला. सुरुवातीला संस्कृत आणि संसार या अनुषंगाने मी बोलतो. संस्कार आणि संसार काय असतो हे मी माझं उदाहरण देतो. मी माझ्या मुलाला मला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी शिकविले, त्या अनुषंगाने आज माझी मुलगी इंजिनियर MTech झाली आहे व आज माझा मुलगा डॉक्टर झालेला आहे. हे संस्कार आणि संसार हे आमचे जसे आहेत तसे तुमचे नाही. तुम्ही जे आज संसार आणि संसाराच्या नावाने तुळजापूर शहरातले जे घरे उद्ध्वस्त केलेत याला जबाबदार कोण याचा तुम्ही स्वतः अभ्यास करा. आणि महत्त्वाचं परवा खासदार त्यांनी आरोप केला की तुळजापुरामध्ये खासदारनं काय केलं. उदाहरण द्यायचं म्हणजे पुरावा सहित देतो मी. तुळजापूर हेलिपॅड संदर्भ अनुषंगाने 5 कोटी 76 लाख रुपये भूसंपादनासाठी आणले. तुळजापूर नजूर रोडसाठी 1 कोटी 183 कोटी आणले. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी आरोप केलाय खासदारांनी काय आणले. छत्रपती शिवाजी महाराजच्या पुतळ्यांसाठी जी निधी आणला तो या त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव साहेब होते, त्यांच्या अनुषंगाने खासदार आमदारांनी प्रयत्न करून 88 लाख रुपये आणले. तसेच दवाखान्यामध्ये ऑक्सिजन आणि पॅरामीटच्या अनुषंगाने 10,20,000 रुपये खासदार फंडातून दिले. एवढे असताना तुम्ही जर बोलत असाल तर जाता एवढंच सांगतो की सन्माननीय विजय गंगणे सर हे एक सुपरस्टार, मला बोलण्या एवढं नाही की सुपरस्टार बॉन्ड आहे एवढंच सांगतो. त्यांनी याचा धडा घ्यावा आणि जर खरंच तुम्हाला तळमळ असेल तुळजापूरची, आमच्यासोबत येऊन रस्त्यावर उतरा आणि ड्रग्स हा तुळजापुरातून कायमस्वरूपी बंद झाला पाहिजे हे एक ध्येय ठेवून तुम्ही प्रत्येक घराघरामध्ये जागरण करणं आपलं महत्त्वाचं आहे.
कालची जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये विजय विलासराव गंगणे यांनी जे बेताल वक्तव्य केलेलं आहे छत्रपतींबद्दल, रायरेश्वराबद्दल याचा मी मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने, जनहित संघटनेच्या वतीने आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचा जनसेवक म्हणून मी जाहीर निषेध करतो. प्रथमतः मला विजय गंगणेला चेतावणी द्यायची आहे की गेल्या वेळेस महाराष्ट्राचं श्रद्धास्थान आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांबद्दल जे वक्तव्य केलं त्यावेळेस अनेक फोन आले मराठवाड्यातून. त्यावेळेस मी सगळ्यांना सांगितलं की बाबा त्याची बौद्धिक पात्रता तेवढी नाही, अनावधानानं बोलला असेल, जाऊ द्या म्हणून मी त्यावर पांघरून घातलं होतं. त्याच वेळेस मराठवाड्यातले काय आमचे मित्र कंपनी होती त्याला त्यावेळेस धडा शिकवणार होतो, परंतु मी त्यावर पांघरून घालून सगळ्यांना थांबवलं. पण आजचं जे काय पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी वक्तव्य केलेलं आहे ते रायरेश्वराबद्दल आणि छत्रपतीबद्दल केलेलं आहे, याची मी चेतावणी देतो. इथून पुढे जर बेताल वक्तव्य करशील तर तुझ्या त्या उंचीप्रमाणे तुला धडा शिकवला जाईल, असं मी जनहित संघटनेच्या माध्यमातून, मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या माध्यमातून जाहीर चेतावणी देतो.
चालू करू का? सर्व एक मिनिट, सर्व पत्रकारांचे स्वागत. आज भीम जयंतीच्या सगळ्यांना माझा मानाचा जय भीम. परवा झालेल्या गाजाफुकी पत्रकार परिषदेला उत्तर देण्यासाठी आम्ही आलो. त्यासाठी त्यांनी जे काल परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये खासदार साहेबाची बदनामी केली, छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली, त्याचा तर काय अभ्यास नाही, काय नाही, काय नसताना. आणि खासदार साहेबांनी काय केले आत्ताच आमचे नेते श्यामभाऊ पवारांनी सांगितलं काय किती निधी दिला काय नाही. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की बाबा उंटाचा मुका घ्यायला जाऊ नका. लोकसभा मतदारसंघातील 6 आमदाराला पुरून उरलेला ही खासदार आहे आणि कुठे एक आमदाराची उदबत्ती लावा लागला तुम्ही त्यांच्यासमोर. माझं एवढंच म्हणणं आहे, खासदार साहेबाची बदनामी करू नका, तर तुळजापूरची बदनामी थांबवा. तुम्हीच लोक आहेत, तुम्हीच आरोपी आहेत आणि तुम्हीच हे करताय सगळं षडयंत्र आणि तुम्हीच म्हणतायत का म्हणजे दोन्हीकडून तुम्हीच वाजवा. आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आमचे मोठे बंधू एक होते विशाल भाऊ रचकरी, त्यांनी माझं नाव घेऊन सांगितलं की असं मी 5 तर लग्न, मी 5 जर लग्न जमले का 25 लग्न जमले सगळ्या गावाला माझ्या मित्राला सगळ्याला माहिती आहे, तुम्ही काय आहेत काय नाही. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की मीडियासमोर आले की मी काय बोलतो, खपले नावाला कुठल्या मीडियाची गरज नाही ना काय नाही, हे नावच पहिल्यापासून प्रसिद्ध आहे, आम्हाला प्रसिद्धीची काय गरज नाही. माझ्या आजोबा माणिकराव दादा खपले त्यांचं नाव महाराष्ट्रात नाही तर कर्नाटक आंध्रामध्ये सुद्धा आहे. उगा आम्ही मीडिया दृष्टी येऊन बोलत नाहीत, तुम्ही आपल्या आमदार साहेबाचं कडे घेऊन काय बी करायला जाऊ नका, एवढीच माझी विनंती.